नांजा येथे 9 कोटी 51 लाख रुपये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. भोकरदन तालुक्यातील नांजा येथे 9 कोटी 51 लाख रुपये किमतीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्वांशी संवाद साधत दानवे यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील असल्याची यावेळी ग्वाही दिली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष गणेश पाटील ठाले, जिल्हा परिषद सदस्य आशाताई मुकेश पांडे यांच्यासह पंचायत समिती सदस्य सुलोचनाबाई वाघ, सरपंच जनार्दन पाटील गाडेकर, शेख आसिफाबी, शेख कयूम उपसरपंच, भाजपा पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.